रामकृष्ण हरी सगळ्यांना. मी आले माझ्या गावी. खूप ऊन आहे. माझा अवतार बघा कसा झाला आहे. उन्हातून चालले आहे मी. का बघा, भात कापणी चालू आहे. एका साईडला भात, माझ्या मागे बघू शकते बघा, भात कापतायत आणि अर्धे बांधतायत. पेंडी ती बांधून ठेवतात असे. बघा किती कापलंय बघा, ते आता सगळं बांधतायत. ते बघा, हे बांधून ठेवणार. आणि मागे ते बाबा आहेत ना, ते हे असे गोळा करतात आणि मागे ते बाबा आहेत ते बांधत बांधत येतात असे. इकडे बघा, असे गोळा करून ठेवतात. <clears throat> माझा आवाज जरा बसला आहे, तब्येत थोडी डाऊन असल्यामुळे थोडा आवाज बसला आहे माझा. मग एवढं सगळं त्यांना बांधायचं आहे आता. आणि कसं बांधलं आहे बघा त्यांनी. आणि मग नंतर लगेच बांधून झालं की लगेच झोडायला पण सुरुवात करतात भात वगैरे झोडतात लगेच, फास्ट प्रोसिजर. ते उडवी वगैरे काय असते ना, ते आता नाही सध्या कोण काही करत. आता लगेच इकडे बांधतात आणि इकडे झोडतात, पटापट पटापट कामं. आणि मग मी माझ्या आली भावाच्या घरी.
एसटीने आली, गाडी ठेवली अर्ध्यास.
त्यांनी आता घर बांधलं नवीन. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय. बाय.